आपण एंट्री करतोय मागच्या साईडनं, तुम्ही पाहू शकता कमान श्री खंडोबा देवस्थान कडेफाटा ट्रस्ट, इथनं एंट्री करतोय. डायरेक्ट आपण जाणार आहोत पार्किंगला. ही आहे खाजगी पार्किंग मंदिराच्या पायथ्याशी. इथे आपली गाडी पार्क केली आहे, पाहू शकता तुम्ही. आणि इथे समोरच आपला गड आहे, संपूर्ण पार्किंग आहे ही. तर तुम्ही जेजुरीत येतायत ना तर ह्या दादांचा शॉप आहे, इथे आपण भंडारा घेतला आहे वर उधळण्यासाठी. तर जर कधी आले ना तर हे समोरच मंदिरची एंट्री आहे आणि त्याच्या समोरच यांचा भंडारा, खोबरा, कुंकू वगैरे संपूर्ण साहित्य पूजेचे वगैरे भेटतायत. हा आहे मुख्य प्रवेशद्वार, पाहू शकता श्री मार्तंड देवस्थान जेजुरी मुख्य प्रवेशद्वार. तर पहा यांना, हा आहे रोहन आणि हा रोनित. पागल करून टाकलं यांनी आम्हाला.
देवा भंडार करुणी तुझा जागर, वाजवी तो देवा संबळ, मांडूनी तुझा गोंधळ. शिवशंभूच अवतार देवा तूच मल्हार, भैरवनाथाच अवतार देवा तूच मल्हार.
नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचा पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मागच्या व्लॉगमध्ये व्हिडिओमध्ये घरातनं निघेपर्यंत तर करा नदीवर आपल्या देवांच्या आंघोळ्या वगैरे केल्या, घाटात कशी देवांना भेट दिली, त्यानंतर हॉटेल आनंदला आपण नाश्ता केला, ही संपूर्ण माहिती तुम्हाला दिली आहे. आता हा जो सेकंड व्लॉग आहे ना, दुसरा व्लॉग, हे आपण आता जेजुरी गडापासून नवीन गडावरून पासून ते वरती आपण दर्शनापर्यंतचा हा व्लॉग होणार आहे दुसरा. तर पहिला व्लॉग तुम्हाला आवडला असेल त्याच प्रकारे हा दुसरा व्लॉग सुद्धा मी चांगल्या रीते बनवण्याचा प्रयत्न करत आहे. हा सुद्धा तुम्हाला नक्कीच आवडेल. तर आशा करतो हा सुद्धा व्लॉग आहे ना पूर्ण पहा. आणि कशा प्रकारे मंदिरात आम्ही दर्शन करतोय, मंदिरात तर कॅमेरा वगैरे अलाउड नाही आहे, व्हिडिओ वगैरे काढू शकत नाही, पण मंदिराच्या सुरुवातीपासून तर मंदिरात कसे वारे वगैरे येतात आमच्या काकाच्या अंगात, तुम्हाला सांगितलं ते भगत आहेत, देवऋषी आहेत, त्यांच्या अंगात देवांचे वारे येतात, ही संपूर्ण माहिती मी देणार आहे. तर हा सुद्धा व्लॉग आहे ना पूर्ण पहा आणि आनंद घ्या या व्हिडिओचा. तर मागच्या व्लॉगमध्ये पूर्ण डिटेल माहिती दिली आहे कशा प्रकारे देवांच्या आंघोळ्या वगैरे केल्या आहेत ते. आता ह्या व्लॉगमध्ये देवाला आपण नवीन गडावर घेऊन जाणार आहोत, तिथे सुद्धा दर्शन वगैरे करणार आहोत.
तर ही संपूर्ण माहिती देणार आहे. तर आता निघलो आपण करा नदीवरनं डायरेक्ट तुम्हाला आहे ना जेजुरीच्या पार्किंग मध्येच मी भेट पण एंट्री करतोय मागच्या साईडनं. तुम्ही पाहू शकता कमान श्री खंडोबा देवस्थान कडेपठार ट्रस्ट, इथनं एंट्री करतोय. डायरेक्ट आपण जाणार आहोत पार्किंगला, मंदिराच्या पायथ्याशीच पार्किंगला जाणार आहोत. तर 60 रुपये पार्किंग आहे इथे सुद्धा. पाहू शकता ही अशी पावती आहे 60 रुपयाची, ही यांच्या ट्रस्टची पावती आहे, जेजुरी नगर परिषद. तर चला आता डायरेक्ट जाऊया आपण मंदिराची जी पार्किंग आहे ना मंदिराच्या पायथ्याशी, तिथेच जाणार आहोत. डायरेक्ट मागच्या साईडनं घेतलंय कारण इथे रस्त्याचं काम चालू आहे, रस्ते बनवतायत. तर मागच्या साईडनं एंट्री केली आहे आणि इथनंच आपण एक्झिट सुद्धा करणार आहोत नंतर. आणि हा रस्ता कडेपठाराकडे सुद्धा जातोय जुन्या गडावर, पण आज आपण तिकडे जाणार नाहीयेत. पण पुन्हा कधी आलो ना तर सविस्तर नवीन गड आणि जुना गडाचे व्हिडिओ मी बनवेन नक्कीच. तर चला आता जाऊया आपण पुढे. चिंचेच्या बागेत तुम्ही पाहू शकता माझ्या लेफ्ट आणि राईट साईडला, आता तर इथे समजा हॉटेल झाल्यात, पण राईट साईडला आहेत ना खूप पहिले अशा चिंचेच्या बागा होत्या खूप साऱ्या, अजून सुद्धा चिंचेच्या बागा आहेत. अजून पण इथे पब्लिक ना जेवण बनवतात, खातात, एन्जॉय करतात. पाहू शकता लेफ्ट आणि राईट साईडला खूप सारे अशा चिंचेचा बाग आहेत. तुम्ही जर कधी येतायत ना तर अवश्य या, कडेपठाराची एंट्री करा. तुम्हाला जेवण वगैरे बनवण्यासाठी आहे ना व्यवस्थित अशी मैदान आहेत, पाण्या वगैरे सोय आहे, संपूर्ण सोय आहे. तर चिंचेच्या बागात या तुम्ही आणि इथे जेवण वगैरे बनवा, आनंद घ्या. आणि समोरच पाहू शकता आपला जे खंडोबा आहेत कुलदैवत, त्यांचा मंदिर सुद्धा दिसतोय. तुम्हाला दिसतोय का नाही काय माहित नाही कॅमेऱ्यात, पण चला आता समोरच आलो आहे, आपण सुद्धा आता पोहोचूया, एंट्री करूया पार्किंग मध्ये आणि पुढे जाऊन येणार पायथ्याशी गाडी पार्क वगैरे करून पुढचा प्रवास करूया. आहे खाजगी पार्किंग मंदिराच्या पायथ्याशी, इथे आपली गाडी पार्क केली आहे, पाहू शकता तुम्ही. आणि इथे समोरच आपला गड आहे, संपूर्ण पार्किंग आहे ही. तर कधी येत आहेत ना तुम्ही तर मंदिराच्या पायथ्याशीच आहे पार्किंग, इथे पार्क करा. आणि चला आता जाऊया पुढे. त्या जेजुरी कुलदैवत आहेत ना खंडोबा मंदिराच्या खाली पायथ्यालाच गणपती बाप्पाचं असं सुंदर मंदिर आहे. तर तुम्ही येतायत ना तर गणपती बाप्पांचं दर्शन घ्या. इथे मस्त अशी त्यांची मूर्ती आहे एंट्रीवरच. तर चला गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया आणि पुढचा प्रवास आहे ना आपला सुरू करूया. तर तुम्ही जेजुरीत येतायत ना तर ह्या दादांचा शॉप आहे, इथे आपण भंडारा घेतलाय वर उधळण्यासाठी. तर जर कधी आले ना तर हे समोरच मंदिरची एंट्री आहे आणि त्याच्या समोरच यांचा भंडारा, खोबरा, कुंकू वगैरे संपूर्ण साहित्य पूजेचे वगैरे भेटतायत. तर काय नाव आहे दादा आपलं?
तांबोळी.
तांबोळी बंधू आहेत. तर यांच्याकडे नक्की या आणि वर उधळण्यासाठी आहे ना भंडारा वगैरे नक्की घ्या.
ना एक वाटी द्यायची नारळाची आणि
तर हा आहे मुख्य प्रवेशद्वार, पाहू शकता श्री मार्तंड देवस्थान जेजुरी मुख्य प्रवेशद्वार. थोडा आवाज आणि इथे आहे ना भंडारा उधळला जातो मुख्य प्रवेशद्वाराच्या खाली. हा वर प्रवेशद्वार आहे, इथनं एंट्री चालू होते.
इथे भंडारा उधळला आहेत आणि आपले देव आहेत. चला जाऊया वर आता. गर्दी पाहू शकता, खूप सारी अशी गर्दी आहे.
देवाच गुणगाया गुणगाया, गर्दी यात्रेला तयाच्या गर्दी यात्रेला, गर्दी यात्रेला तयाच्या गर्दी यात्रेला, खंडोबारायाच
खूप हार्ड जात आहेत पायऱ्या चढायला. दुपारचे 1 वाजला आहे. थंडीवरचं सर्व उरकून आहे ना आम्ही आता चाललो आहे जेजुरी गडावर. तर चला पटापट जाऊया. तर पहा यांना, हा रोहन आणि हा रॉनित, पागल करून टाकलं यांनी आम्हाला. तर मित्रांनो आपण गडावर येतोय ना जेजुरी मंदिराच्या पायथ्या गडावर दर्शनासाठी, तर मोफत चप्पल स्टँड आहे. तर कृपया करून ना तुम्ही आपले चप्पल सुद्धा इथे काढून ठेवा. मोफत सेवा आहे. मंदिराचा परिसर आहे ना स्वच्छ ठेवा, सुंदर ठेवा. तर चला श्री मार्तंड देवस्थान जेजुरी मोफत चप्पल स्टँड. तर आता जाऊया, दर्शन वगैरे करूया. तर हा आहे मुख्य प्रवेशद्वार जेजुरीचा, पाहू शकता तुम्ही मुख्य प्रवेशद्वार श्री मार्तंड देवस्थान जेजुरी. तुम्हाला इथनंच एंट्री करायची आहे. तर चला जाऊया, आपण सुद्धा एंट्री करूया.
पायरीला पायरीला पायरीला. याद रोज पडतय मला त्या कुलदैवताची, आस लागतय मनाला त्याचे भेटीला जावाची. मालसाईवाल्याची बानाईवाल्याची जेजुरीच्या खंडरायाची, मालसाईवाल्याची बानाईवाल्याची जेजुरीच्या खंडरायाची.
9 लाख पायऱ्या देवा तुझे रगडाला, जमतय दुनिया सारी देवा तुझे दर्शनाला. ओ हो जागरणा गोंधल देवा तुझे पायथ्याला, ठेवला यो भंडारा माझे माथ्याला लाविला.
तर मित्रांनो पोचलो आपण मंदिरावर. तुम्ही पाहू शकता समोर मंदिर, मंदिराची प्रतिमा, त्यानंतर इथे मोठे मोठे स्तंभ आहेत ते सुद्धा पाहून घ्या. आणि गर्दी सुद्धा खूप आहे आज. संपूर्ण मंदिराचा व्ह्यू तुम्हाला दाखवत आहे मी. ही एंट्री आपण इथे एंट्री केली आहे, पाहू शकता इथून. आणि हा संपूर्ण मंदिराचा परिसर, सोन्याची जेजुरी. तर चला दर्शन वगैरे करूया. इथे आहे ना आपले कुलदैवत जे जेजुरीचे खंडोबा, त्यांच्या आहे ना देवाच्या दीपमालेला तेल जाळतात. 10 रुपये तेल आहे. आणि इथे समोर पाहू शकता तुम्ही, इथे आहे ना दीपमालेला तेल जाळतात दिव्यातली. तर तुम्ही कधी आले ना तर नक्की तेल जाळा ह्या प्रकारे. तर मित्रांनो पुन्हा पाहू शकता तुम्ही देवांचे वारे आले आहेत अंगात आमच्या काकाच्या, जे आमचे भगत आहेत, आणि आपले देवसुद्धा इथं मांडले आहेत. मी तुम्हाला सांगितलं होतं ना जी लोखंडाची साखळी आहे 3 किलोची, तर पाहू शकता अंगावर अशी मारली जाते.
खंडोबारायाच खंडोबारायाच येडबाई लागल मुरलीला, लागल मुरलीला येडबाई लागल वाग्याला, लागल मुरलीला येडबाई लागल वाग्याला.
देवाचा वारा आला आहे आणि गर्दी पाहू शकता.
जेजुरीचा जेजुरीचा खंडराया खंडराया, हे तो भक्ताना ताराया ताराया. सान थोराया बाया आया बाया, लागे देवाच गुणगाया गुणगाया. गर्दी यात्रेला तयाच्या गर्दी यात्रेला, गर्दी यात्रेला तयाच्या गर्दी यात्रेला.
खंडोबारायाच येडबाई लागल मुरलीला, लागल मुरली.
तुम्हाला बोललो होतं ना वारे अंगात येत आहेत, तर संपूर्ण वारे जेव्हा आपण मंदिरात आलो आहेत ना तर आमच्या काकाच्या अंगात आले आहेत, आपले खंडोबाचे, त्यानंतर बहिरी देवाचे, काळूबाईचे, अंबाबाई, तुळजाभवानी संपूर्ण वारे येत आहेत. तर चला हा पूर्ण कार्यक्रम करून घेऊया आणि पुढे कसं काय करतोय ना ते तुम्ही पाहून घ्या. देवांचे वारे वगैरे आहेत ना खेळून झाले आहेत. तुम्ही पाहिलं असेल आमच्या काकाच्या अंगात पुन्हा आले होते, एकदा आपलं तरा नदीवर सुद्धा आले आहेत. आता दर्शनासाठी चाललो आहेत आम्ही. तर गर्दी आज कमी आहे खूप, पाहू शकता तुम्ही गर्दी काहीच नाही. तर चला झटपट दर्शन वगैरे घेऊया, तळी भंडार करूया, देवांचं अभिषेक करणार आहोत. पूर्ण जेजुरी गड आहे ना रिनोव्हेशनचं काम चालू आहे, खूप सुंदर असं बनवतायत. पाहू शकता तुम्ही मस्त रेलिंग अशी आहे आणि पूर्ण जेजुरी गड आहेत ना छान प्रकारे असं नवीन रिनोव्हेशन केलं आहे, बनवतात खूप सुंदर. अजून थोड्या दिवसात आहे ना खूप छान होईल. दर्शनासाठी आहे ना काय जास्त काय गर्दी नाही आहे, रश नाही आहे. दुपारचे 1:30 वाजला आहे, 1:30 1:45 झाले आहेत, तर काही एवढी गर्दी नाही आहे, पाहू शकता तुम्ही. तर मंदिरात आहे ना गर्दी गुरुवार, शनिवार आणि रविवार खूप असते, मधल्या वारात अशी गर्दी नसते एवढी. पोहोचलो आपण मंदिरात. मंदिरात पाहू शकता तुम्ही दर्शनासाठी गर्दी काही एवढी नाही आज, पण तरी सुद्धा आतमध्ये व्हिडिओग्राफी अलाउड नाही आहे. जर जमलं तर तुम्हाला छोटासा एक देवाचा छायाचित्र दाखवेन मी. दर्शन वगैरे संपूर्ण झालं आहे, तर पूर्ण फॅमिली बसली आहे. आता आपल्याला ना तळी भंडार करायचं आहे, देवांचा अभिषेक करायचा आहे. तर चला अभिषेक आणि तळी भंडार करून घेऊया. कसं करतोय ना ते तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत. तर आई वगैरे इथे बसल्यात, आम्ही संपूर्ण इकडे बसलो आहोत. तर चला तळी भंडार आणि अभिषेक करून घेतो. तर मित्रांनो या प्रकारे ना देवाचा अभिषेक केला जातो, अभिषेक चालू आहे. आपलं सुद्धा असंच अभिषेक होतील. हे संपूर्ण पुजारी आहेत मंदिरातले.
भंडारा कीर्ती गाऊया र त्याची, मालसईवाल्याची बानाईवाल्याची जेजुरीच्या खंड.
आपल्या सुद्धा देवांचा अभिषेक करतायत, देव मांडतायत, पाहू शकता.
मालसईवाल्याची बानाईवाल्याची जेजुरीच्या खंड.
इथे पंचलिंग आहेत, 5 लिंग आहेत, तिथे देवांचा अभिषेक केला जातो. तर कशा प्रकारे करतायत ना हे तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून पाहून घ्या. इथे आपले पुजारी आहेत, गुरुजी आहेत. तर आपले देव आहेत ना हे पंचलिंगात ठेवले आहेत, इथे भंडारा वगैरे वाहतात. इथे आपल्या देवांची आरती आली आहे, आरतीचा टाइम झाला आहे.
हाती तलवार घेऊन निघाला देव दृष्टाना माराया. देव खंडोबा खंडोबा माझा बसला जेजुरी गडाला. देवा खंडोबा खंडोबा माझा बसला जेजुरी गडाला गडाला गडाला. खंडोबा रायाच खंडोबा रायाच येडबाई लागल मुरलीला, लागल मुरलीला येडबाई लागल वाघ्याला, लागल मुरलीला येडबाई लागल वाघ्याला. जेजुरीचा जेजुरीचा खंडराया खंडराया, हे तो भक्ताना ताराया ताराया. सान थोराया बाया आया बाया, लागे देवाच गुणगाया गुणगाया. गर्दी यात्रेला तयाच्या गर्दी यात्रेला, गर्दी यात्रेला तयाच्या गर्दी यात्रेला. खंडोबा रायाच येडबाई लागल मुरलीला, लागल मुरलीला येडबाई लागल वाघ्याला, लागल मुरलीला येडबाई लागल वाघ्याला, लागल मुरलीला येडबाई लागल वाघ्याला.
आपला अभिषेक तर घातला मंदिरात, तुम्ही बघितलं असेल जे पंचलिंग आहे तिथे देवांचं आपल्या आंघोळ्या वगैरे केलं, केळं साखर दुधाणी खूप छान असा अभिषेक केला आहे. तर आता आपण हे तळी भंडार करणार आहोत. लास्ट पूजा आहे ही तळी भंडारची. तळी भंडार केलं ना का आपण पुन्हा परतीचा प्रवास करणार आहोत खाली. तर मित्रांनो तुम्हाला अभिषेक कसा वाटला, आवडला असेल ना तर नक्कीच लाईक करा. तर चला तळी भंडार वगैरे करून घेऊया झटपट. जेजुरी गडावरून जेजुरी गावाचा परिसर पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर असा दिसतोय. आणि तिथे पाहू शकता ही एक करा नदी जिथे आपण देवांचं अभिषेक केलं, आंघोळ्या केल्या आणि आंघोळ्या वगैरे करून आहे ना आपण जेजूर गडावर आलो. इथे सुद्धा मंदिरात आपण दर्शन वगैरे केलं, अभिषेक केलं. तर एक सुंदर असा व्ह्यू आहे, तुमच्यापर्यंत मी शेअर केला, दाखवला आहे तुम्हाला. तर हा आहे जेजुरी आणि आपण सध्या आहोत जेजुरी गडावर. तर पाहू शकता खूप सुंदर असा नजारा आहे, छान असा नजारा आहे. आणि ही आहे करा नदी. आता आपण तळी भंडार करणार आहोत, तर कशा प्रकारे करतो आणि कोण पुजारी आहेत ना ते सुद्धा तुम्ही पाहून घ्या. आणि त्यांना जेजुरीत आले ना की चाफ्याच्या झाडाखाली कॉन्टॅक्ट करा, त्यांचा नाव आणि नंबर तुमच्यापर्यंत मी शेअर करतो. तर पुजारी आपल्याला सांगतील कशा प्रकारे काय करायचे ते. आहेत आपले पुजारी. तर पुजारी काय नाव तुमचं? आनंद.
क्षमा करा. महादेवाला येळकोट येळकोट सदानंदाचा. सर्वांनी ताटाला हात लावा. हॅलो, हर हर महादेव, चिंतामणी मोरया, आनंदीचा उदे उदे, भैरोबाचे चांगले,
हर हर महादेव, चिंतामणी मोरया, आनंदीचा उदे उदे, भैरोबाचे चांग भले, अगडदुम नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, देवाले जेजुरा, निळा घोडा, पामे तोडा, कमरी करगोटा, बेंबी हिरा, मस्तकी तुरा, अंगावर शाल, सदादेव लाल, अडकल के भडकल, भडकल के भंडारा, बोल बोल हजारी, वाघ्या मुरली, खंडोबा भगत, भामे परिवार भगत, खरी सलाम, जय मल्हार.
अगडदुम नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, देवाले जेजुरा, निळा घोडा, पावमे तोडा, कमरी करगोटा, बेंबी हिरा, मस्तकी तुरा, अंगावर शाल, सदादेव लाल, अडकलके भडकल, भडकलके भंडारा, बोल बोल हजारी, वाघ्या मुरळी, खंडोबा भगत, भामे परिवार भगत, खरी सलाम, सलाम सलाम. डोकं लावा दोघांनी बरोबर, दोघे उत्तरलं म्हणा, सर्वांनी डोकं लावायला. हो आनंद करतोय घरामध्ये आनंद आनंद होऊ द्या, एका देवाकडे येळकोट येळकोट.
तुझा आनंद करतोय, तुझ्या घरामध्ये आनंदी आनंद होऊ द्या.
जेजुरी गडाला देवा खंडोबा खंडोबा माझा बसला जेजुरी गडाला गडाला गडाला.
दर्शन वगैरे संपूर्ण झाला, तळी भंडार अभिषेक झाला आहे. आपल्या देवांना घेऊन येण्या एक प्रदक्षिणा करतोय मंदिराची.
खंडोबा रायाच.
आपण आहे ना आपल्या देवांच्या सोबत आहे ना एक मंदिराला पूर्ण प्रदक्षिणा घातली आहे. तर देव आहेत राहुलच्या हातात आणि संपूर्ण मंडळी आपल्या मागे येते. छान प्रकारे सर्व दर्शन वगैरे झालं आहे आणि मंदिराचा परिसरात पाहू शकता गर्दी आहे खूप सध्या. देवांचं संपूर्ण अभिषेक वगैरे, त्यानंतर तळी भंडार सर्व असं मजेशीर झालं आहे. आता पुढं कसं काय करायचं आहे ना ते तुमच्याबरोबर मी शेअर करतो. इथे आपण प्रसाद वगैरे घेतला आहे, पेढे घेतले आहेत बर्फीचे. तर या दादांचा शॉप आहे मंदिराच्या बाजूलाच आहे उतरल्यावर, तर नक्की घ्या यांच्याकडे. चप्पल स्टँडच्या समोर इथे पाहू शकता मोफत चप्पल स्टँड आहे. तर काय नाव आहे दादा? कपिल ठाकूर आहेत. तर बर्फीचे पेढे वगैरे आहेत, प्रसाद आहे, तर एकदा अवश्य भेट द्या. दर्शन वगैरे संपूर्ण झालं आहे. इथे आरती आहे, हर्षू आहे आणि मागे आपली मंडळी येते सर्व. आता आपण खाली उतरतोय पुन्हा. तर खूप छान असं आता पूर्ण बनवलं आहे, तुम्हाला दाखवतो. आपल्या महाराजांची, छत्रपती शिवाजी महाराजांची छान अशी प्रतिमा आहे. संपूर्ण देखावा दाखवला आहे. मावळे वगैरे आहेत, त्यानंतर घोडा आहेत, हतारीवाले वादक आहेत. तर खूप सुंदर असा जेजुरी गड पुन्हा बनवला आहे. तर एकदा नक्की भेट द्या. आपले जे महाराष्ट्रातले काय महत्त्वाचे स्थान आहेत ना त्यांना तुम्ही खरोखर भेट द्या आणि आपली जी परंपरा संस्कृती आहे ना ती जागी ठेवा. तर सुंदर अशी प्रतिमा आहे, खूप सुंदर वाटलं जेजुरीला आणि पूर्ण रेनोव्हेशन केलं आहे. थोडक्यात माहिती आहे इथे. आणि मित्रांनो पाहू शकता झाडाच्या प्रतिमेमध्ये मोर, खूप सारे असे इथे पक्षी बनवले आहेत, बनवले गेलेत. त्यानंतर हे पाहू शकता तुम्ही, ही सुद्धा खूप छान अशी प्रतिमा बनवली आहे. त्याचबरोबर इथे आपली गाय माता आहे, वासरू आहे, खूप छान दाखवलं आहे. जेजुरी गडात खूप रिनोव्हेशन भारी केलं आहे, तर एकदा नक्की भेट द्या. तर इथे पहा दिवा बनवला आहे, इथे फुलदाणी बनवली आहे. खूप सुंदर अशी झाडांच्या प्रतिमा दिल्या, झाडांना कट करून इथे पृथ्वीवरील गरीब पक्षी सुद्धा बनवला आहे. खूप छान असं वातावरण दिसतोय. तर मित्रांनो इथे बानुबाईच्या मेंढऱ्या आहेत, सर्व दगडांच्या रूपात मेंढरं ठेवली आहेत. तर इथे सुद्धा भंडारा वगैरे वाहा. हा तुम्ही जेव्हा खाली उतराल ना त्यावेळेस हे सर्व दृश्य तुम्हाला पाहायला भेटेल. तर खाली उतरण्याचा मार्ग वेगळा आहे, तर या एकदा व्हिजिट करा. पूर्ण सोन्याची जेजुरी अशी दिसते भंडाऱ्याने. समोर पाहू शकता श्री बानुबाई मंदिर आहे, इथे सुद्धा तुम्ही दर्शन घ्या.
9 लाख पायऱ्या देवा तुझे रगडाला, जमतय दुनिया सारी देवा तुझे दर्शनाला. ओ हो जागरण गोंधल देवा तुझे पायथ्याला, पिवला यो भंडारा माझे माथ्याला लाविला. जाऊन जेजुरी गडाला भेट घेऊया देवाची, उधलूनी भंडारा कीर्ती गाऊया र त्याची. मालसईवाल्याची बानाईवाल्याची जेजुरीच्या खंडरायाची, मालसईवाल्याची बानाईवाल्याची जेजुरीच्या.
अशा प्रकारे आहे ना आपला जेजुरीतला संपूर्ण दर्शन झाला आहे. आता कुठेतरी जेवूया, जेवणाचा टाईम झाला आहे, 3 वाजले ऑलमोस्ट. तर जेवण वगैरे करतो आणि पुन्हा तुम्हाला भेटतो. कोणतं तरी हॉटेल पाहूया आणि तिथे जेवण करून आहे ना, सर्व थकले आहेत, तर चला जेवण वगैरे करतो आणि कंटिन्यू करतो हा व्हिडिओ तुमच्याबरोबर. तर पाहू शकता मित्रांनो, संपूर्ण फॅमिली आपली एन्जॉय करते. इथे झणझणीत असा रसा आहे, त्यानंतर सुखा मटण आहे मालवणी, रोट्यासुद्धा घेतल्यात आणि ज्वारीच्या भाकरीसुद्धा आहेत. तर खूप सुंदर अशी टेस्ट आहे. तर चला फॅमिलीला एन्जॉय करू द्या, मी सुद्धा खातो आणि कसं काय आहे ना ते तुमच्यापर्यंत मी शेअर करतो. आणि इथे आपल्या लेडीज बसल्यात, काकू आहे, आई आहे, आरती आहे, इथे हर्षू आहे आणि इथे सुद्धा काकू आहे. तर कशी आहे टेस्ट? तर हे पहिल्यांदाच ट्राय करतायत मालवणी मटण मसाला, थोडा स्पायसी असतो. तर चला त्यांना सुद्धा ट्राय करू द्या, जेवू द्या. तर मित्रांनो तुम्ही जेजुरीत जर येतायत ना तर नक्की शिवकृष्ण हॉटेल आहे ना, एकदा नक्की भेट द्या. काही पेड प्रमोशन वगैरे नाही आहे. जेवण छान आहे, त्यांच्या मटण थाळ्या, चिकन थाळ्या यासुद्धा छान आहेत. त्यानंतर चिकन अंडी, संपूर्ण जेवण व्हेज नॉनव्हेज दोन्हीसुद्धा मस्त आहेत. मी भरपूर वेळा ट्राय केल्या, जेव्हा मी जेजुरीत येतो ना भरपूर वेळा, तर एकदा तुम्हीसुद्धा ट्राय करा. तर चला एन्जॉय करतो मी पण. मित्रांनो या व्हिडिओला इथेच थांबूया आपण आणि पुढचा जो ब्लॉग आहे ना आपल्या घरी परतीचा तो तुमच्यापर्यंत मी शेअर करणार आहे. आणि रस्ते तर सेमच आहेत, पण तरी एक व्हिडिओ घरा आपण जो जेजुरीतनं निघणार आहे तिथून ते आपल्या घरपर्यंतचा एक व्हिडिओसुद्धा मी बनवणार आहोत. आणि तर मित्रांनो पूर्ण व्हिडिओ हा सुद्धा पहा.
आणि आनंद घ्या. आणि व्हिडिओ जर आवडला असेल ना मित्रांनो तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि हे जो प्रवास आपण केला आहे घरापासून तर आपल्या देवांचा अभिषेक वगैरे तुम्हाला कसं वाटला ना नक्की सांगा. तर चला भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा, हसत राहा. धन्यवाद मित्रांनो.
6 a.m. and I'm up again. I got tired eyes, need a cup of blend. That's right. In the AM, that's my only friend. No light, just the sun coming up on the horizon. I lose track of time, yeah, I move fast and climb a new class divine, yeah, true passion shines. And I'm through passing time. I choose.